राष्ट्रवादी काँग्रेसचा आज 25वा वर्धापन दिन आहे. पक्षात फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांकडून आज वर्धापन दिन साजरा करण्यात आला. 2023मध्ये वर्धापन दिनाच्या आधी एका कार्यक्रमात sharad pawar यांनी पक्षात भाकरी भरवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर पक्षात मोठी उलथापालथ झाली. राज्यात राजकीय भूकंप होऊन अजित पवार 40 आमदारांसह सत्तेत सहभागी झाले. वर्षभरात बऱ्याच घडामोडी घडल्या असून शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्हही बंडखोरी केलेल्या अजित पवार यांना मिळालं. sharad pawar यांनी पुण्यातील पक्ष कार्यालयात वर्धापन दिन साजरा केला. sharad pawar यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच sharad pawar यांच्या मोदीबाग निवासस्थानी कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिनी बोलताना sharad pawar म्हणाले की पक्षस्थापनेला पाऊण शतक झालं. ही अशी संघटना जी सामान्यांनी उभी केली. आता एकच लक्ष, 4 महिन्यांनी निकाल लागल्यावर महाराष्ट्राची सत्ता तुमच्या लोकांच्याच हातात असायला हवा, असा त्याचा वापर लोककल्याणासाठी करायची भूमिका ठेवा, असंही पवारांनी म्हटलं. अजित पवार यांनी मुंबईत पक्ष कार्यालयात वर्धापन दिन साजरा केला. वर्धापन दिनावेळी बोलताना ते म्हणाले की काल दिल्लीत होतो, मोदींनी शपथ घेतली. दिल्ली पक्ष कार्यालयात उपस्थित होती. धीरज हे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख असतील, ते झेंडावंदन करतील. 3 वाजता षण्मुखानंदला वर्धापन दिन साजरा करण्यात येईल. काळवेळ कोणासाठी थांबत नाही. 25 वर्ष पूर्ण झाली. स्थापना झाली तेव्हा मी दुसऱ्या फळीत होतो. राष्ट्रवादीत फूट पडण्याआधी त्यांचे एकूण 4 खासदार होते. यामध्ये बारामतीत सुप्रिया सुळे, शिरूरमध्ये अमोल कोल्हे, रायगडमध्ये सुनील तटकरे आणि साताऱ्यात श्रीनिवास पाटील होते. तर विधानसभेत राष्ट्रवादीचे 54 आमदार निवडून आले होते. राष्ट्रवादीचे आमदार भारत भालके यांच्या विधानानंतर रिक्त झालेली जागा भाजपाने पोटनिवडणुकीत जिंकली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे 53 आमदार होते. फुटीनंतर यापैकी अजित पवार यांच्यासोबत 40 आमदार आहेत, तर 13 आमदार sharad pawar यांच्यासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट झाल्यानंतर sharad pawar यांच्याकडे 3 खासदार आणि अजित पवारांकडे 1 खासदार होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या गटाने बाजी मारली असून त्यांचे 8 खासदार निवडून आले. साताऱ्याची जागा त्यांना जिंकता आली नाही, तर अजित पवार यांना एकच जागा जिंकता आली.